हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Criticize. क्रिटिसाइजचा मराठीत अर्थ दोष काढणे, दोष दाखविणे, टीका करणे, गुणदोष विवेचन करणे किंवा समीक्षा करणे होत आहे. क्रिटिसाइजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't criticize him without any reason. दुसरा वाक्य आहे, Would you like to read and criticize my poem? तिसरा वाक्य आहे, I often criticize myself. चौथा वाक्य आहे, She can't handle it when people criticize her. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.